नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
नाशिकची फेमस ढाबा स्टाईल अशी दूध shevbhaji. तुम्ही कधी खाल्ली आहे का ही दूध shevbhaji? नॉर्मल shevbhaji तर आपण नेहमीच खातो, खानदेशी पद्धतीने, आपल्या गावरान पद्धतीने किंवा ढाबा स्टाईल ती तर नेहमीच खातो, पण ही दूध shevbhaji आपल्या नॉर्मल शेवभाजीपेक्षा चवीला थोडी वेगळी आहे, खूप अप्रतिम लागते आणि बनवायला खूपच सोपी आहे. ही ढाबा स्टाईल दूध shevbhaji नक्की एक वेळ बनवून बघा. तर ही shevbhaji बनवण्यासाठी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहे, एक लाल लाल पिकलेला टोमॅटो घेतला आहे मध्यम आकाराचाच आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, तिखट आहे ह्या त्यामुळे तीनच घेतल्या आहे. आता आपण कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची तिन्हीही अगदी बारीक कट करून घेऊ. आपल्या चॅनलवर या अगोदरही मी शेवभाजीचे बरेच प्रकार दाखवले आहे, खूप सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने दाखवले आहे. ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी आणि वरती आय बटनवर देखील दिलेली आहे, कुठेही क्लिक करा आणि त्या रेसिपी तुम्ही नक्की चेक करा. ढाबा स्टाईल आणखी बऱ्याच रेसिपी शेअर केल्या आहे, त्या देखील नक्की चेक करा. तर कांदा अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे, जमेल तितका बारीक फाईन चॉप करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने टोमॅटो आणि हिरवी मिरची देखील अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. तर इथे सर्व साहित्य आता कट करून झालेलं आहे आणि आता गॅसवर कढई अगदी गरम करण्यासाठी ठेवली आहे, म्हणजे अगदी मस्त गरम करून घ्यायची आणि मग यामध्ये तेल टाकून घ्यायचं. इथे मी पळीभर तेल टाकलं आहे, जवळपास तीन ते साडेतीन टेबलस्पून इतकं तेल असेल. ढाबा स्टाईल आहे त्यामुळे तेलाचा वापर थोडा जास्त असतो. तर यामध्ये एक चमचाभर जिरं आणि पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा. गॅसची फ्लेम हायच आहे. यामध्ये या हिरव्या मिरचीचे तुकडे आहे ते टाकून घ्यायचे. मिरचीचा अगदी ठसका झाला पाहिजे असं तेल छान गरम हवं. आणि यामध्ये आता हा कांदा टाकून घ्यायचा बारीक कट केलेला. ढाबा स्टाईल आहे त्यामुळे ढाब्यावरती या सर्व रेसिपी एका लोखंडी भांड्यामध्ये, लोखंडी कढईमध्ये बनवल्या जातात. अगदी हाय फ्लेमवरती ते तापवली जाते आणि मग असा जाळ निघतो फोडणी दिल्यानंतर आणि त्यामुळे त्या भाजीला असा स्मोकी फ्लेवर येतो आणि त्या वासाने सगळे लोकं तिकडे आकर्षित होता आणि मस्त आपल्याला खाण्याची इच्छा जागृत होते. तर हा कांदा परतवून घ्यायचा आहे. त्यासोबतच मी इथे एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकली आहे, ती देखील कांद्यासोबतच परतल्या जाईल आणि दोघांचाही कच्चेपणा निघून जाईल. कांदा छान थोडासा गुलाबी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतल्यानंतर यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. लाल बुंद टोमॅटो निवडायचा म्हणजे आपली भाजी चवीला खूप छान लागते. कच्चा टोमॅटो असल्यास रंग देखील छान येत नाही आणि चवीला देखील आंबट लागते, त्यामुळे पिकलेला लाल लाल टोमॅटो घ्यायचा. हा देखील अगदी सॉफ्ट होईपर्यंत, मॅश होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
त्यासाठी इथे मी चमचाभर मीठ टाकून घेतलं आहे. पूर्ण भाजीच्या अंदाजाप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे आणि हा मध्यम आचेवरती टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घेतला. तर टोमॅटो सॉफ्ट झाला आहे. आता मसाले टाकून घेऊ. पाव चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला टाकला आहे. मसाले करपू नये, जळू नये त्यासाठी तीन ते चार चमचे इतकं पाणी टाकलं आणि मसाले पुन्हा छान परतवून घेतले आहे. छान तेल सुटलं आहे, अगदी मस्त मसाले भाजले गेले आहे. आता या स्टेजला इथे एक ते दीड ग्लास इतकं दूध टाकून घ्यायचं आणि छान पळीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी येईपर्यंत हे दूध असंच हलवत राहायचं, म्हणजे दूध फुटणार नाही. तुम्हाला असं वाटत असेल की या मसाल्यांमध्ये दूध टाकल्यानंतर दूध फाटत असेल, पण असं बिलकुल देखील होत नाही. एकसारखं हलवल्यानंतर आता याला छान उकळी आली आहे आणि आता गॅसची फ्लेम लो केली आणि यामध्ये चमचाभर इतकी दुधावरची साय जी आहे ती मस्त फेटून घेतली आणि ती टाकली आहे. तुम्ही फ्रेश क्रीम देखील वापरू शकता. मस्त क्रीमी अशी आपली ही भाजी तयार होते. आता छान पाच मिनिट उकळू द्यायचं आणि उकळल्यानंतर लो फ्लेमवरती उकळू द्यायचं पाच मिनिट आणि त्यानंतर यामध्ये ही शेव टाकून घ्यायची आहे. एक वाटीभर इतकी शेव टाकली आहे. तुम्ही भावनगरी शेव वापरू शकता किंवा बालाजीचे जे छोटे छोटे पॅकेट्स येतात चिप्सचे वगैरे, त्यामध्ये रतलामी शेव मिळते, ती खूप छान लागते, ती या भाजीमध्ये वापरली जाते. तशी शेव टाका आणि लगेच तीस ते चाळीस सेकंद उकळून घ्यायचं आणि लगेच गॅस बंद करायचा. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, नाही तर पूर्ण भाजी ही घट्ट होऊन जाईल. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. काय सुरेख रंग आला आहे आणि मस्त अशी क्रीमी अशी आपली भाजी तयार झाली आहे. खूप झणझणीत नसते पण चवीला खूप अप्रतिम लागते. कधी खाल्ली नसेल तर एक वेळ ट्राय करणं हे बनतंच. आता वाट न बघता लगेच प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. तर प्लेटमध्ये मस्त गरमागरम अशी shevbhaji घेतली आहे, सोबत कांदा घेतला आहे तिखटवाला आणि बीटरूट किंवा काही जे सॅलड असेल ते, लिंबू, लोणचं घेतलं आहे चमचमीत आणि ढाबा स्टाईल आहे त्यामुळे ढाब्यावरची रोटी तर खाणं बनतंच. या हे कॉम्बिनेशन खूप वर्ल्ड क्लास आहे, खूप मस्त लागतं. या अगोदर मी तंदुरी रोटीच्याही रेसिपी शेअर केली आहे, बटर नानचीही, कशाबरोबरही एन्जॉय करा, त्या देखील रेसिपी नक्की ट्राय करा. तर आजचा हा साधा सोपा आणि झटपट मेनू तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर अशाच मस्त चमचमीत झणझणीत रेसिपी सोप्या सोप्या घरगुती पद्धतीने बघण्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.